दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. काटोल येथील युनिव्हर्सल इंजिनिअरिंग अँड फॅब्रिकेशन संस्थाचे ठेकेदारद्वारे नगरपरिषद कामठी येथे देण्यात आलेल्या करारनामाच्या दस्तावेजाच्या आधारावर आपण पहिल्या व दुसऱ्या भागात पाहिले की या संस्थेद्वारे सादर केलेले करारनामाचे दस्तावेजमध्ये अनेक त्रुटी आढळून आल्या आहेत. आपण आता तिसऱ्या भागात पाहणार आहात की सादर केलेले दस्तावेजातील पृष्ठ क्रमांक एकोणतीसमध्ये नगरपरिषद कामठीचे ई निवेदेतील अट क्रमांक तीनमध्ये शंभर रुपयाचे स्टॅम्प पेपरवर सा सदर कामाचे संबंधित नगर परिषदेच्या कोणतेही नगरसेवकांचे कोणताही हिस्सा किंवा हितसंबंध किंवा भागीदारी नसल्याचे प्रतिज्ञापत्र परिशिष्ट अ याची प्रत देण्यात आलेली असून हे प्रतिज्ञापत्र परिशिष्ट अ प्रपत्रात भरून ई निवेदेसोबत सादर केलेले नाही. तसेच Universal Engineering and Fabrication Katol यांनी नगरपरिषद कामठीबरोबर तीस मे दोन हजार पंचवीस रोजी पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर जे करारनामे केले त्या करारनामामध्ये करारनामा करणाऱ्या पार्टी क्रमांक एक व पार्टी क्रमांक दोन या दोन्ही व्यक्तींचे नाव नाही आहे. त्यामुळे हा करारनामा कोणत्या व्यक्तीने कोणत्या व्यक्तीशी केला हे स्पष्ट होत नाही. Stamp paper Universal Engineering and Fabrication यांच्या नावे असून तो करारनामा करण्यासाठी या संस्थेतर्फे कुणी खरेदी केला याचाही उल्लेख नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या संस्थेचे संचालक अर्चना रामकृष्ण बर्डे असून प्राप्त दस्तावेजातील पृष्ठ क्रमांक चौदा, पंधरा, एकोणवीस, सव्वीस, तीस, एकोणचाळीस व चाळीस या दस्तावेजांमध्ये अर्चना बर्डे यांची स्वाक्षरी आणि सादर दस्तावेजातील स्वाक्षरी यामध्ये फरक आहे. आपण येथे या दस्तावेजामध्ये पाहू शकता. एवढ्या मोठ्या भ्रष्टाचारावर पालकमंत्री बावनकुळे का गप्प आहे? मुख्याधिकारी संदिप बोरकर यांच्यावर कार्यवाही का नाही केल्या जात आहे? हा प्रश्न कामठीच्या सर्व जनतेला पडला आहे.